सर्वप्रथम सर्वांना जोहार, जय आदिवासी. मी डॉक्टर कैलास. आदिवासी होण्यासाठी आदिवासींच्या पोटी जन्म घ्यावा लागतो, ते काय ओरडून किंवा आंदोलनं करून होता येत नाही. याच्यावर वास्तव प्रकाश टाकण्यासाठी हैदराबाद गॅझेटियरच्या मराठांच्या मागणीनुसार कुणबीच्या ज्या नोंदी आहेत त्यावर आधारित मराठा म्हणजेच कुणबी असे गृहीत धरून GRच्या अनुषंगानं आरक्षण देण्यात यावं म्हणून जी मागणी केली होती, ज्याला राज्य सरकारनं मान्यता दिल्यानंतर महाराष्ट्रभरात जो काही एक धुडगूस घातला जातो आहे आणि त्याच्यावर प्रकाश टाकण्यासाठी मी आदिवासी समूहाच्या ज्या काही रास्त अपेक्षा आहेत त्या नेमका काय आहेत त्यावर मी भाष्य करण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे. होते काय की एखादा जो काही आदिवासी समूह आहे ज्याला अनुसूचित जमाती म्हणून म्हटलेला आहे, तो अनुसूचित जमाती हा प्रशासकीय शब्द होता, परंतु मी आपल्याला या ठिकाणी प्रकर्षानं आठवण करून देतो की संविधान सभेतल्या डिबेटमध्ये डॉक्टर जयपाल सिंह मुंडे हे जे काय मुंडा हे जे काय आदिवासी महान नेते आहेत त्यांनी म्हटलं होतं की आम्हाला आदिवासी व्यतिरिक्त दुसरा कुठलाही शब्द ओळख म्हणून मान्य नाही आणि तीच ओळख टिकवण्यासाठी आपण आज सर्व प्रयत्न करतो आहोत. ज्या जयपाल सिंह मुंडांनी आदिवासी ह्या शब्दाची मागणी जोरकसपणे लावून धरली होती, ती इथं प्रशासकीय नोंद म्हणून अनुसूचित जमाती अर्थात ST म्हणून जी काही नोंद झालेली आहे त्याचा किती लोक गैरफायदा घेत आहेत त्याचं हे ताजं उदाहरण आहे. आता ज्या हैदराबाद गॅझेटियरच्या नावानं ही लोकं बोंबा मारतायत त्या हैदराबाद गॅझेटमध्ये खरंच बंजारा आहे, धनगर आहे, wanjari आहे, वडार आहे किंवा लमाण आहेत, या जातींना खरंच ट्राईब म्हणजेच ST म्हटलेला आहे का, हा मोठा संशोधनाचा विषय आहे. परंतु जेव्हा मी हे हैदराबाद गॅझेटियर पाहत होतो त्यावेळी मला ज्या काही नोंदी आढळल्या त्या मी आपल्या समोर या ठिकाणी थोडक्यात मी सादर करणार आहे. हे जे काही हैदराबाद गॅझेटियर आहे जे 19व्या आणि 20व्या शतकात निझामांनी जे हैदराबाद संस्थानाच्या अनुषंगानं म्हणा किंवा सेंट्रल प्रोव्हिन्सेसमध्ये म्हणा, ज्याच्यात CP Berar आणि मराठवाडाचा भाग येत होता, त्याच्यावर जे राज्य केलं आणि त्या भागाच्या अनुषंगानं त्यांनी निजामांनी लोकसंख्येचे वेगवेगळे निकष होते ते मोजून लोकसंख्या जाहीर केली आणि लोकसंख्येतली जी काही जाती आहेत त्यांच्या वेगवेगळ्या वैशिष्ट्याच्या अनुषंगानं ब्राह्मणांपासून तर जे काही हिली ट्राईब्स आहेत किंवा ट्रायबल आहे, ॲनिमिस्ट म्हणून ज्यांचा उल्लेख होतो, त्या सर्वांचा उल्लेख जो आहे तो त्यांच्या पॉप्युलेशन सेन्ससमध्ये म्हणजे सेन्ससमध्ये दिला होता. त्या अनुषंगानं हे हैदराबाद गॅझेटियर आहे. आता हैदराबाद गॅझेटियरमध्ये प्रामुख्याने तीन गॅझेटियर आहेत. एक जे गॅझेटियर ऑफ औरंगाबाद 1884 म्हणून ओळखले जाते ते पहिलेवाले गॅझेटियर. दुसरे जे गॅझेटियर आहे ज्याला इम्पेरिकल गॅझेटियर ऑफ इंडिया म्हणतो, जे प्रोव्हिन्शियल स्टेट हैदराबादसाठी 1909ला लागू केले होते. तिसरे जे गॅझेटियर आहेत ज्याला सेन्सस ऑफ इंडिया 1921 म्हणजेच 1921चं जे 1923ला लागू केलं होतं, ज्याला आपण रिपोर्ट जो मोहम्मद रेहमतुल्ला यांनी दिला होता त्या अनुषंगानं ते रिपोर्ट आहेत. आता हे तिन्ही हैदराबादचे गॅझेट मी खरंच बंजाराला चुकून जरी म्हटलं आहे का हे बघण्यासाठी मी तपासले असता याच्यात बंजारा हा आदिवासी किंवा ट्रायबल आहे असं कुठंही म्हटलेलं नाही. बंजारा असतील, लमाण असतील, wanjari असतील किंवा वडार असतील यांना काही ठिकाणी भटक्या जमाती म्हणजेच वॉन्डरिंग ट्राईब म्हणजेच घुमंतू जमाती म्हणून उल्लेख केलेला आहे. हे असलं तरी ज्याच्यात जी काही लिस्ट किंवा ज्याची नोंद आदिवासी अर्थात ॲबोरिजिनल किंवा ॲनिमिस्ट म्हणून आढळते त्या यादीत या ठिकाणी बंजारा किंवा लमाण, wanjari, वडार या समूहाचा जो काय आहे समावेश आदिवासींमध्ये होतो असं दिसून येत नाही. त्यामुळं वॉन्डरिंग ट्राईब म्हणजेच हिंदू जाती असलेल्या या भटक्या जमातीस आदिवासी असण्याचे कुठलेही निकष पूर्ण करायचे विषयच येत नाही. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की यावेळी ज्यावेळी आपण एखाद्या हिस्टॉरिकल डॉक्युमेंट पाहतो ज्याच्यात गॅझेटियर आपण हे लक्षात घेऊया, तर गॅझेटियरच्या आधारावर हा काही रेफरन्स पॉईंट होऊ शकत नाही किंवा निकष होऊ शकत नाही. ज्याला त्या काळी ट्राईब म्हटलं होतं म्हणून आजच्या काळात आम्हाला आदिवासी म्हणा किंवा ST म्हणा ही काही मागणी जी आहे ती अतिशय हास्यास्पद मागणी आहे. याला कुठलाही कायदेशीर किंवा राजकीयसुद्धा अर्थ नाही. त्यामुळं त्याच्यावर आपण जास्त काही भाष्य करणार नाही, कारण आदिवासी होण्यासाठी कलम 342मध्ये राष्ट्रपतींनी अधिसूचना केल्यानंतर शेड्यूल ट्राईब ऑर्डरमध्ये त्या समूहाला अर्थात जमातीला वर्गीकृत करण्यात येते आणि त्याच्यानंतर तो आदिवासी असल्याचे जे काही लाभ आहे ते घेत असतो. अशा वेळी निझामांनी जो काही ट्राईब या शब्दाचा उल्लेख केला होता तो उल्लेख जो आहे तो रूढ अर्थाने केला होता, त्याला काही कायदेशीर अर्थ आहेत असा त्याचा अर्थ बिलकुल नाही. आणि ज्यावेळी आपण बंजारा किंवा वडार किंवा लमाण किंवा लंबाडी या समूहाचा जो काही उल्लेख आहे तो पाहतो तेव्हा त्या हिंदू कास्ट म्हणून, ॲग्रिकल्चर कास्ट म्हणून, शेतकरी जाती म्हणून त्यांचा उल्लेख आहे. त्यामुळं सर्वप्रथम जर आपण पाहिलं तर हैदराबाद गॅझेटियरमध्ये ज्यावेळी त्यांचा उल्लेख जो आहे तो नंबर अँड सेक्स म्हणून, सेक्ट म्हणून जो 231वर आहे, जी जातीची लोकसंख्या दिलेली आहे त्याच्यात बंजारा ही जी काय आहे ती मोठी लोकसंख्या असलेला समूह असं म्हटलेलं आहे. आणि त्या जातीपैकी वारंवार फिरत राहणारा, मायग्रेशन करणारा भटक्या समूह म्हणून बंजारा या समूहाचा, या जातीचा जो आहे तो अप्रत्यक्ष उल्लेख जो आहे तो त्या ठिकाणी मिळतो. परंतु याचा अर्थ असा नाही की ते बंजारा म्हणजेच आदिवासी आहेत किंवा ते अनुसूचित जमातीचे आहेत किंवा त्यांना ट्राईब म्हटलेलं आहे. आता त्याच्यात पुढं 243 पान नंबरवर जाती आणि त्यांचे व्यवसाय डॅश हिंदू म्हणजेच caste and occupation dash Hindu म्हणून ब्राह्मण, कुणबी ह्या ज्या काही मराठवाड्यात प्राबल्यानं आढळणाऱ्या जाती आहेत त्यांचा हिंदू जाती म्हणून नोंदी केलेल्या आहे. आणि त्याच जातीत जो आहे तो लंबाडा कंसात बंजारा म्हणून महार, मांग यांच्याबरोबर ब्राह्मण, शूद्र, वैश्य आणि क्षत्रिय ह्या ज्या काही वर्ण व्यवस्थेतल्या ज्या काही जाती होत्या त्यांच्याबरोबर लंबाडा आणि यांचा जो आहे लमाणांचा, बंजारांचा या ठिकाणी उल्लेख आपल्याला आढळून येतो. आणि कुणबी आणि मराठा बरोबरच ह्या ज्या काय बंजारा देखील हा जो आहे तो मराठा समूहाचाच भाग आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर मराठा म्हणजेच कुणबी, जसं कुणबी म्हणजेच मराठा असं म्हटलं होतं, तर मराठा म्हणजेच बंजारा असं ही या ठिकाणी आपण म्हणू शकतो. आणि याला जोडून ज्यावेळी आपण बंजाराचा उल्लेख जो आहे तो पेज नंबर 268वर पाहतो, तेव्हा बंजारा ही सुद्धा कुणबीची उपजमात आहे असं म्हणून म्हटलं आहे. ते मी तुम्हाला इंग्लिशमध्ये काय लिहिलं आहे ते वाचून दाखवतो. The Banjara and Lamani cultivators are freely distributed everywhere, comma, that can hardly be distinguished from the local Kunbis. म्हणजे त्यांचा लोकल कुणबी जे आहेत, म्हणजे स्थानिक जे काही कुणबी आहेत त्यांच्यापासून फारसा जो काय आहे तो फरक करता येत नाही असंच म्हटलेलं आहे. अर्थात आपण पुढं जाऊन ज्यावेळी 292 पेज नंबर जे आहे औरंगाबाद गॅझेटियर आहे त्याचा पाहतो, त्यावेळी बंजारा ही जी काय आहे ती खेडूत म्हणजे शेतकरी जात आहे, कल्टिवेटर म्हणून त्यांचा उल्लेख आहे आणि ते उत्तम शेतकरी असून त्यांनी गावाच्या गावा वसवलेले आहे असंही म्हटलेलं आहे. त्याचे तुम्ही रेफरन्स जे आहेत ते पाहू शकता. पुढं 293 पान नंबरवर औरंगाबाद गॅझेटियर 1884मध्ये म्हटलेलं आहे की बंजारा हे हिंदू असून ते हिंदू देवी देवतांना मानतात, पूजा करतात असं म्हटलेलं आहे. याच्यात बालाजी, खंडोबा, मरीआई, तुळजादेवी, शिवाई इत्यादी देवाची पूजा करतात आणि हिंदू सणावार ते मानतात असं सुद्धा म्हटलेलं आहे. परंतु त्याच ठिकाणी ॲबोरिजिनल आणि ॲनिमिस्ट म्हणून ज्या जाती आहेत ज्या हिंदू धर्माचा भाग होत नाही त्यांना जमाती म्हणून स्वतंत्र विभागात त्यांची नोंद केलेली आहे, ज्याच्यात लमाण किंवा बंजारा ह्या जातीसमूह येत नाही असं आपल्याला दिसून येईल. आणि जी लोकसंख्या दिलेली आहे 296 पान नंबरवर, त्याच्यात मराठानंतर लमाण हे स्वतः हिंदू आणि क्षत्रिय जातीचे लोक आहेत असं सुद्धा म्हटलेलं आहे. आता याच्यावर जर आपण पाहू शकतो 267 पान नंबरवर की जी काही दक्षिणेतली शेतकऱ्यांच्या जाती आहेत, कुणबी, माळी, तेली, लिंगायत, वाणी, ब्राह्मण वगैरे, त्याच्याबरोबर बंजारा आणि लमाण ह्या सुद्धा शेतकरी जाती आहे असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे आणि ते तांडा करून राहतात असंही म्हटलेलं आहे. या सगळ्या नोंदी पाहता बंजारा हा जो समूह आहे तो औरंगाबाद गॅझेटियरच्या नोंदीवरून किंवा उल्लेखावरून असं कुठेही म्हटलेलं नाही की तो ट्राईब आहे. अर्थात बंजारा हा हिंदू जात असून तो सदन शेतकरी आहे म्हणूनच औरंगाबाद गॅझेटियरमध्ये उल्लेख आढळतो. दुसरी जी काही इम्पेरियल गॅझेटियर आहे जे 1909ला आलं होतं, त्या गॅझेटियरमध्ये जे काही 23 आणि 24व्या पेज नंबरवर ज्या काही धनगर, ब्राह्मण, वैश्य आणि कोरबा वगैरे ज्या जाती आहेत त्यांच्याबरोबर या ठिकाणी लंबाडा कंसात लंबाडी म्हणून त्यांची लोकसंख्या दिलेली आहे, जी जातीबरोबर आहे आणि बंजाराला हिंदू जातीचाच भाग आहे असं म्हटलेलं आहे. जे तुम्ही पान नंबर 23वर जी लोकसंख्या दिलेली आहे, ज्याच्यात बंजारा या समूहाची म्हणजेच लमाणी आणि लंबाडीची जी काही लोकसंख्या आहे ती साधारण 1,72,300 एवढी दिलेली आहे. ती लोकसंख्या पाहता असं दिसून येईल की ॲबोरिजिनल ट्राईब म्हणून त्यानंतर जी गोंड आणि भिल्ल समूहाची लोकसंख्या आहे ती सेपरेटपणे केलेली आहे, ज्यांना आपण ट्राईब म्हणतो, आणि लमाण आणि बंजाराची लोकसंख्या जी आहे ती हिंदू कास्ट म्हणून केलेली आहे. त्याच्यानंतर आपण ज्यावेळी औरंगाबाद जिल्ह्याची लोकसंख्या पाहतो तेव्हा मराठा कुणबीनंतर औरंगाबाद जिल्ह्यात बंजारा यांची लोकसंख्या आहे ती मोठी लोकसंख्या आहे, जी 9,000च्या आसपास आहे असं म्हटलेलं आहे आणि त्यांचा उल्लेख ॲग्रिकल्चरल कास्ट म्हणून केलेला आहे. आता त्याच्या पुढं 234 आणि 35, 235 पान नंबरवर बीड जिल्ह्याची लोकसंख्या दिलेली आहे आणि या लोकसंख्येचे वर्गीकरण करताना बंजारा ही जी काही जात आहे ती धनगर, मान आणि मांग आणि ब्राह्मण नंतर त्याच्या आधीच जी आहे ती मोठ्या संख्येने येते असं म्हटलेलं आहे. ज्यांची जी काय आहे मराठा कुणबीनंतर बंजाराची साधारणतः 36,400 एवढी लोकसंख्या आहे असं म्हटलेलं आहे आणि बंजारा ही कुणबी समूहाबरोबरच शेतकरी जात आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे, जी आपण पान नंबर 234 आणि याच्यात पाहू शकतो. आता यावरून सुद्धा आपण म्हणू शकतो की 1909च्या गॅझेटियरनुसार बंजारा म्हणजेच ट्राईब आहे असं कुठेही म्हटलेलं नाही. तिसरा जो काही महत्त्वाचा गॅझेटियर आहे, ज्याला आपण सेन्सस ऑफ इंडिया, ज्याचा व्हॉल्यूम 21 जे हैदराबाद स्टेटसाठी जो रिपोर्ट बनवला होता, ज्याचं नाव मोहम्मद रहमतुल्ला यांनी 1923ला पब्लिश केलं होतं, त्याच्यात जे काही उल्लेख आहे त्याच्यात हिंदू लोकसंख्या दाखवत असताना ब्राह्मणापासून तर वडार वंजारीपर्यंत एकूण 44 जाती दाखवल्या आहेत आणि सर्वात शेवटच्या ज्या काही जाती आहेत त्याच्यात लंबाडा आणि वंजारी म्हणजेच वंजारी आणि वडार समाजाचा त्या ठिकाणी जाती आहे. त्याच्यानंतर फक्त ती जी लोकसंख्या आहे ती कोण कुठला धर्म पाळते याच्यामुळं त्यांचा उल्लेख आहे. त्याच्यात एक जो उल्लेख आहे तो लंबाडा ही गोंड या समूहाबरोबर ॲनिमिस्ट रिलिजन पाळते म्हणून आहे, परंतु तिथंसुद्धा जो आहे तो ट्राईब असल्याचा उल्लेख नाही. आता याच्यातलं जे काही शेवटचं गॅझेट आहे 1923चं, त्याच्यातलं जे काही चॅप्टर 9 आहे, प्रकरण 9 आहे, त्याच्यात जात, जमात आणि वंश याच्यावर आधारित जी काही लोकसंख्या दिलेली आहे त्याच्यात ज्या काही नोंदी आहेत त्या लमाण वंजारी या जातीत मोडतात असं म्हटलेलं आहे. जर तुम्ही 218 हे पेज नंबर पाहिलं तर त्याच्यात डेफिनेशन ऑफ कास्ट दिलेले आहे, ज्याच्यात पीपल ऑफ इंडियाचा संदर्भ दिलेला आहे. सगळ्यात शेवटचा म्हणजे सातवा जो संदर्भ आहे तो caste from by change of customs and occasion like Vanjari, म्हणजे ज्या वंजारी समूहाप्रमाणे आपला कस्टम्स आणि ओकेशन चेंज करतात त्या समूह म्हणजे wanjari असं म्हणून त्याचा उल्लेख आहे. याचा अर्थ wanjari हा जो काही समूह आहे तो आदिवासींचा कधीच भाग होऊ शकत नाही. आता याच्यात 220 आणि 221 पेज नंबरवर सुद्धा असं म्हटलेलं आहे की लंबाडा ही जी काही जात आहे ही स्वतंत्र जात आहे आणि यांची लोकसंख्या 2%च्या आसपास आहे आणि ते एक जमात आहे असंही कुठं म्हटलेलं नाही. पुढे ज्यावेळी ही लोकसंख्येची वर्गवारी केलेली आहे त्याच्यात जमीनधारक आहे, शेतकरी आहे किंवा वन्य आणि पहाडी जमाती म्हणून उल्लेख आहे आणि ग्रेझियर आणि डेअरीमन अर्थात मेंढपाळ आणि दुग्ध व्यवसाय करणारा समूहाचा उल्लेख आहे. त्याच्यात पृष्ठ क्रमांक 222 आणि 23वर जो काही उल्लेख दिलेला आहे त्याच्यात महत्त्वाची नोंद अशी की ज्या फॉरेस्ट आणि हिली ट्राईब्स म्हणून म्हणजे वन्य आणि पहाडी ट्राईब म्हणून जी काही उल्लेख आहे त्याच्यात फक्त आंध, गोंड, भिल्ल, कोया, राजगोंड आणि संताल अशा जमातीची नोंद आहे, परंतु त्याच्यात wanjari, लमाण, बंजारा ह्या जातीची नोंद नाही आहे. जिथं आदिवासींची नोंद आहे तिथं यांची नोंद नाही. त्यामुळं हे जे काही समूह आहे ते ग्रेझियर आणि डेअरीमॅन म्हणजेच मेंढपाळ आणि जे काही दुग्ध व्यावसायिक आहे, धनगर वगैरे, त्यांच्यात यांचा समावेश होतो असं म्हटलेलं आहे. आणि ह्या ज्या काही लंबाडा ही जी काही जमात आहे ती कॅरियर बाय पॅक ॲनिमल्स म्हणून ओळखली जाते आणि ज्याच्यात जे काही पृष्ठ क्रमांक 282 आहे त्याच्यात डिप्रेस क्लासमध्ये साधारणतः जी 20% लोकसंख्या जी डिप्रेस क्लासची आहे त्याच्यात बंजारा, वडार ह्या डिप्रेस जाती म्हणजे डिप्रेस क्लास आहेत असं म्हटलेलं आहे. म्हणजेच त्यांची नोंद जी आहे ती डिप्रेस कास्ट म्हणून आहे, क्लास म्हणून आहे असं म्हणता येईल आपल्याला. आता हे सगळं पाहताना जर गॅझेटियरमधलं 260 आणि 261 हे पान नंबर पाहिलं तर तिथं वडार या समूहाचा वॉन्डरिंग ट्राईब म्हणजेच भटक्या जमाती अर्थात घुमंतू ट्राईब म्हणून नोंद केलेली आहे, ज्याच्यात wanjari किंवा बंजारा असं म्हटलेलं आहे. आता हे सगळं पाहता 263 पेज नंबरवर वंडरिंग ट्राईब म्हणून पुन्हा लंबाडा या जमातीचा म्हणजेच नोमॅडिक ट्राईबचा उल्लेख या ठिकाणी येतो, ज्याचा त्यांनी म्हटलेलं आहे की ही एक घुमंतू म्हणजेच भटकी जमात आहे जी मराठवाड्यातल्या गुलबर्गा, परभणी, नांदेड, बीदर आणि रायचूर या भागात आढळते. आणि लंबाडा या समूहास देखील त्यावेळी बंजारा, कोहार, हरकरा आणि लमाण म्हणून सुद्धा ओळखलं जात होतं आणि ते तांड्यानं राहतात असं सुद्धा म्हटलेलं होतं. अशा वेळी हे तिन्ही गॅझेटियर ज्यावेळी मी पाहिले, 1984चं गॅझेटियर ऑफ औरंगाबाद, 1909चं इम्पेरिकल गॅझेटियर आणि 1921चं सेन्सस ऑफ इंडिया, ज्याच्यात हैदराबाद स्टेटची लोकसंख्या दिलेली आहे, त्याच्यात wanjari, लमाण बंजारा आणि लंबाडी ह्या हिंदू जाती म्हणजे शेतकरी समाज म्हणून, ॲग्रिकल्चरस कल्टिवेटर म्हणून उल्लेख केलेला आहे आणि त्यांचा दूर दूर देखील आदिवासी जमातीशी म्हणजेच अनुसूचित जमातीची आदिवासी असण्याशी संबंध नाही. आणि बंजारा ही एक सधन जात असून ती जमात या निकषात बसत नाही असंच या ठिकाणी दिसून येते. आणि त्यानंतर जे 1950ला अनुसूचित जमातीची जी काही ऑर्डर आली, ज्यात राष्ट्रपतींना म्हटलं होतं की कुठल्या कुठल्या जाती ज्या आहेत त्या महाराष्ट्रात आदिवासी होण्याचे निकष पूर्ण करतात, त्याच्यात बंजारा, लमाण आहेत किंवा वडार आहे, वंजारी आहेत, हे समूह जे आहेत ते आदिवासीमध्ये नाही तर ते OBCमध्ये येतात. आणि त्यांचे जे काय आहे केंद्रात OBC म्हणून आणि महाराष्ट्रात NT VJNT म्हणून जी नोंद आहे त्या अनुषंगात त्यांना आरक्षण दिलेलं आहे. आता बंजारा किंवा हे जे काही समूह आहेत आम्हाला आरक्षण दिलेलं नाही असं म्हणणं आहे, तर त्यांचं महाराष्ट्रातलं आरक्षण आणि केंद्रातलं आरक्षण OBC आणि NT VJNT म्हणून जे दिलेलं आहे ते त्यांनी घ्यावं. आदिवासींमध्ये कोणीही येण्याचा प्रयत्न करू नये किंवा आले तर ते आदिवासींच्या पोटी जन्माला येऊनच येतील अशा कुठल्या तरी ज्या नोंदी नाही आहेत त्यांचा उल्लेख करून आम्ही पण आदिवासी होऊ शकतो असे जे काही दिवास्वप्न ते पाहत आहेत किंवा राजकीय पुढाऱ्यांकडे ते स्वप्न पाहू इच्छितात त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की हैदराबाद गॅझेटियर नंतरसुद्धा तुम्ही जर महाराष्ट्रात आदिवासी म्हणून म्हणून घ्यायचं असेल तर तुम्हाला मानववंशशास्त्रीय, समाजशास्त्रीय आणि कायदेशीरदृष्ट्या आम्ही आदिवासी आहोत याचे निकष पूर्ण केल्यानंतर TRTI म्हणजे आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था आहे ती तुमची शिफारस करेल, राज्य सरकार शिफारस करेल. त्यानंतर केंद्रात रजिस्ट्रार जनरल जे आहेत ते पार्लिमेंटला सांगतील की यांची जी आहे ते वर्गवारी अनुसूचित जमातीमध्ये होऊ शकते. त्यानंतर पार्लिमेंटमध्ये बिल प्रेझेंट होईल, ते पास झाल्यानंतर प्रेसिडेंट जे आहेत ते निकष तपासून तुमची जी वर्गवारी आहे ती अनुसूचित जमाती या प्रवर्गात करेल, तेव्हा तुम्ही आदिवासी होऊ शकता. अन्यथा एक मोर्चा काढून किंवा आमची या ठिकाणी ट्राईब म्हणून उल्लेख आहे म्हणून कोणीही आदिवासी होत नाही. आदिवासी होण्यासाठी मला म्हणायचं आहे की आदिवासींच्या पोटीत जन्म घ्यावा लागतो आणि त्यासाठी आम्ही ऑलरेडी जन्म घेऊन या ठिकाणी आदिवासी म्हणून वावरत आहोत आणि आमचं जे संविधानिक हक्क अधिकार आहेत ते राखण करायला आम्ही पुरेसे सजग आणि जागृत देखील आहोत. त्यामुळं कोणीही कोणाच्या नादी लागू नये. जे जे आपलं ताटातलं आहे ते त्यांनी गपगुमान खावं, दुसऱ्यांच्या ताटातलं हिसकवण्याचा प्रयत्न किंवा आम्ही त्याच्यात येतो किंवा आम्हाला काहीच मिळालं नाही किंवा त्यांनी जास्त मिळालं नाही वगैरे ह्या ज्या काही फालतू लबाड्याच्या गोष्टी आहेत त्या कोणी करू नये असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. आणि हे सगळे हैदराबादच्या गॅझेटियरमधले ज्या काही नोंदी आहेत ज्याचे पेज नंबर मी सांगतो आहे किंवा ह्या सगळ्या ऑनलाईन गॅझेटियरमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही जर चांगले वाचक असाल, जाणकार असाल तर तुम्ही थोडी मेहनत घेऊन त्याच्यात वाचून बघा आणि एकदा तुम्हाला दूध का दूध आणि पाणी का पाणी करून घ्या. परंतु असं जे काही जो आपल्या तांड्यावर, वाड्यावर जो काही लमाण असेल, बंजारा असेल, त्या समूहाला किंवा जो डोंगर पहाडात आदिवासी समूह आहे त्यांना डिचवण्याचा कोणीही दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नये. म्हणूनच हा व्हिडिओचा प्रपंच मी आपल्या पुढं सादर केला. तुम्ही सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, सर्वांपर्यंत पोहोचवा माहिती आणि ह्याची काय वास्तव स्थिती आहे ती सांगा. त्याच्यानंतर मी पुढच्या व्हिडिओत आदिवासींमध्ये कसा आणि काय काय गोष्टींवर, निकषांवर समावेश करता येतो त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे. तोपर्यंत जुडून राहा. सर्वांना जय आदिवासी, आपकी जय, जय.